हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. दुसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आज आपण 5व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
प्रत्यक्ष भगवंतांपासून चालत आलेल्या गुरु शिष्य परंपरेद्वारे केवळ भगवत भक्ताला परिपूर्ण ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते. भगवान श्रीकृष्णांपासून चालत आलेली गुरु शिष्य परंपरा. तर आपण जाणतो की भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांनी 4 जणांना सगळं आध्यात्मिक ज्ञान दिलं. एक तर ब्रह्माजी, लक्ष्मी देवी, रुद्र म्हणजे शिवजी आणि 4 कुमार. हे कोण आहेत? ब्रह्माजींचे 4 पुत्र आहेत. तर ह्यांना ज्ञान दिलं, त्यानंतर ह्यांनी स्वतः ते ज्ञान घेतलं आणि आपल्या शिष्यांना दिलं. आणि अशा प्रकारे काय आहे, हे 4 गुरु शिष्य परंपरा, 4 संप्रदाय तयार झाले. तर संप्रदाय कोणते? ब्रह्माजींचा ब्रह्म संप्रदाय, श्री लक्ष्मी देवींचा श्री संप्रदाय, शिवजींचा रुद्र संप्रदाय आणि 4 कुमारांचा कुमार संप्रदाय. असे हे 4 संप्रदाय तयार झाले, ज्याला ह्या अधिकृत प्रमाणित बोनाफाईड गुरु शिष्य परंपरा असं म्हटलं जातं. आणि असे हे जे परंपरेतील गुरु असतात ते कसे असतात? पारदर्शक माध्यम त्यांना म्हटलं जातं. तर पारदर्शक माध्यम म्हणजे काय? तर भगवान श्रीकृष्णांनी जे काही ज्ञान दिलं आहे तेच ज्ञान जसंच्या तसं हे गुरु आहेत ते पुढच्या पिढीतला जो शिष्य आहे त्याला शिकवतात. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की प्रत्यक्ष भगवंतांपासून चालत आलेल्या गुरु शिष्य परंपरेद्वारे केवळ भगवत भक्ताला परिपूर्ण ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते. तर भगवत भक्त आहे तर भगवंतांची भक्ती करतो आहे, तर आपण कधी भगवंतांची योग्यरित्या भक्ती करू शकतो? जेव्हा आपण या 4 संप्रदायांपैकी एका संप्रदायाशी संलग्न होतो. तर आपली ही जी इस्कॉन संस्था आहे, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, हा संघ आहे तो ब्रह्मदेवांच्या संप्रदायात येतो. जर आपल्याला हे बघायचंय की कशा रीतीने आपण, म्हणजे आता हे प्रभुपादांनी हे जे आपल्याला सगळं भगवद्गीतेचं ज्ञान दिलं आहे, तर कशा प्रकारे आपण ब्रह्माजींच्या संप्रदायात येतोय, तर यासाठी आपण भगवद्गीता जी सुरुवात केली वाचायला, पहिला अध्याय वाचायला सुरुवात केली, तर पहिला अध्यायाचा पहिला श्लोक आहे, त्या पानावर आपण येऊया सगळेच जण, तुम्ही पण काढा.
तर माझ्या समोर आहे आता उजव्या हाताला पहिल्या अध्यायाचा पहिला श्लोक आणि याच बाजूला डाव्या हाताला मला गुरु शिष्य परंपरा दिसते आहे. तर तिथे जो एक आकडा आहे तिथे लिहिले आहे भगवान श्रीकृष्ण आणि दोन आकडा आहे तो काय आहे ब्रह्माजी. मग भगवान श्रीकृष्णाने जे ज्ञान शिकवलं ते ब्रह्माजींना शिकवलं आणि ब्रह्माजींनी ते ज्ञान नारद मुनींना दिलं, नारद मुनींनी आपला शिष्य व्यासदेवांना दिलं आणि अशा प्रकारे गुरु शिष्य परंपरेद्वारे आपण ही परंपरा बघितली तर 32वा जो आकडा आहे त्या पुढे लिहिलाय AC Bhaktivedanta Swami Prabhupada, म्हणजे अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद, ज्यांनी हा जो भगवद्गीतेचा उपदेश आहे तो जसाच्या तसा भगवान श्रीकृष्णांकडून ब्रह्मदेवांना जो दिला गेला तो पारदर्शी माध्यमाने या गुरु शिष्य परंपरेतून आपल्या समोर आणून ठेवलेला आहे. तर आपण कोणत्या संप्रदायात येतो असं कोणी विचारलं तर आपण सांगायचं की आम्ही ब्रह्मदेवांच्या संप्रदायात येतो. आता पुढे वाचूया. म्हणून सर्व कारणांचे कारण आणि सर्व प्रकारच्या योग अभ्यासाच्या ध्यानाचा एकमेव विषय असणारे भगवंत हेच सर्व ज्ञानाचे उगमस्थान आहेत हे जाणण्या इतपत मनुष्याने बुद्धिमान असले पाहिजे. तर जेव्हा आपल्याला हे आध्यात्मिक ज्ञान जाणून घ्यायचं आहे त्यावेळी आपण समजून घ्यायचं की मला यातलं काहीच माहिती नाहीये आणि हे जे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील जे भक्त आहेत, जे भगवंतांविषयी वैदिक शास्त्रातलं उदाहरण देऊन समजून सांगता आहेत, तर ते मला अतिशय नम्रपणे भगवान श्रीकृष्णांना शरणागत होऊन श्रवण केलं पाहिजे. तर ह्यामुळे काय होईल, नेहमी जर असं भक्तांकडून श्रवण केलं जातं, भगवंतांच्या महिमा ऐकल्या जातात, तेव्हा काय होतं, भगवंतांविषयीचं ज्ञान वाढायला लागतं. आणि असं जेव्हा ज्ञान समजतं तेव्हा इथे काय दिलं आहे, सर्व कारणांचे कारण सर्व प्रकारच्या योग अभ्यासाच्या ध्यानाचा एकमेव विषय असणारे भगवंत हे सर्व ज्ञानाचे उगमस्थान आहेत हे जाणलं जातं. तर ध्यानाचा एकमेव विषय भगवंत आहेत हे भगवंतांनी जो आपण 6वा अध्याय वाचला त्याच्या 14व्या श्लोकात सुद्धा समजावलं होतं. आपण सगळेच काढूया 6.14 श्लोक.
तर 6व्या अध्यायामध्ये अष्टांग योगाचं मार्गदर्शन करताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला 13 आणि 14 या श्लोकामध्ये हा जो अष्टांग योगी आहे त्यांनी कसं सरळ वगैरे बसावं, हे कसं आपलं शरीर, मान, मस्तक सरळ रेषेत ठेवावं, हे सगळा उपदेश केला आहे. तर आपण 13 आणि 14 6व्या अध्यायाचं जे श्लोक आहे त्याचं भाषांतर वाचूया. त्यामध्ये भगवंत अर्जुनाला कुठं कोणावर ध्यान करायचं वगैरे समजवत आहेत. वाचते आहे, मनुष्याने आपले शरीर, मान आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पाहावे. याप्रमाणे अविचलित आणि संयमित मनाने भयरहित होऊन काम जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष करावे. तर भगवंतांनी आधीच या 6व्या अध्यायात सुद्धा सांगून ठेवलंय की काय करावं, हृदयामध्ये माझं ध्यान करावं या अष्टांग योगाने, आणि आपल्या मलाच काय करावं, स्वतःच्या जीवनाचं परम लक्ष करावं. तर ध्यानाचा एकमेव विषय कोण आहेत, भगवंत आहेत. आणि इथे दिले सर्व ज्ञानाचे उगमस्थान सुद्धा भगवंत आहेत. तर हे सगळं वैदिक शास्त्रातलं ज्ञान आहे ते सुद्धा भगवंतांकडूनच आलेलं आहे. आणखीन इथे पुढे काय म्हटलं आहे की हे जाणण्या इतपत मनुष्याने बुद्धिमान असलं पाहिजे. तर त्यांनी आपली जी बुद्धी आहे, भगवंतांनी दिलेली बुद्धी, ती आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्यासाठी वापरली पाहिजे. आणि आता आपल्या अवस्थेत काय आहे, आपल्याला हे भक्तीबद्दल कळलं आहे, आपण भक्तिमय जीवन जगतो आहे, तर आपण हे इतरांना सुद्धा समजून सांगितलं पाहिजे, जेणेकरून त्यांनाही या भगवद्गीतेचा मार्गदर्शिका जी आहे भगवद्गीता, मनुष्याने कसं जीवन जगावं, काय करावं, काय करू नये, हे सगळं मार्गदर्शन त्या इतरांनाही होईल आणि तेही आपलं जीवन सफल करू शकतील. तर पुढे प्रभुपाद समजवत आहेत की जेव्हा सर्व कारणांचे कारण ज्ञात होते तेव्हा जाणण्यायोग्य सर्व गोष्टी ज्ञात होतात आणि काहीच अज्ञेय राहत नाही. तर जेव्हा सर्व कारणांचे कारण भगवान श्रीकृष्ण आहेत हे समजतं, आणि आणखीन काय समजतं की हे संपूर्ण जगत आहे, त्यातल्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यात सगळे राहतात ते जीव आहेत, तर हे सगळे काय आहेत, भगवंतांच्या विविध शक्ती आहेत. तर हे सगळं ज्ञान जेव्हा होतं आहे आणि भगवंत काय आहेत, सर्व कारण कारणम, तर सगळ्यांचे भगवंत स्वामी आहेत. हे सगळं जेव्हा कळतं मनुष्याला तेव्हा तो काय करतो, ह्या सगळ्या गोष्टींना भगवंतांच्या सेवेत लावायला लागतो. तर इथे म्हटलंय की जेव्हा सर्व कारणांचे कारण ज्ञात होते तेव्हा जाणण्यायोग्य सर्व गोष्टी ज्ञात होतात. सगळं जे जाणायचं आहे ते सगळं त्याला समजतं. आणि मग काय होतं, सगळं ज्ञान त्याला प्राप्त झालंय, मग आणखीन काही अज्ञेय राहतच नाही. शेवटी म्हटलंय बघा, अज्ञेय, अज्ञेय राहतच नाही म्हणजे त्याला आता काही माहितीच नाही असं राहत नाही. म्हणजेच काय आहे हे आपण नीटपणे जाणून घेऊया. प्रभुपादांच्या जीवनामधलाच हा प्रसंग आहे. तर प्रभुपाद विदेशात होते आणि प्रभुपादांना सतत विविध लोक, विद्वान, पाहुणे मंडळी भेटायला यायचे, खूप सारे चौकशा करायचे, माहिती विचारायचे वगैरे. तर एक पाहुणा आला होता, त्याने प्रभुपादांना विचारलं की गुरूंना सगळं काही माहित असतं का हो? तर प्रभुपाद म्हटले हो, आध्यात्मिक गुरु आहे तो, त्याला सगळं माहिती असतं. तर मग तो व्यक्ती आहे तो म्हणाला, मग आपण ही ज्या बिल्डिंग मध्ये बसलोय या बिल्डिंगचं नाव आहे एम्पायर स्टेट, तर या बिल्डिंगला एकूण किती खिडक्या आहेत ते आध्यात्मिक गुरु सांगू शकेल का? तर प्रभुपाद त्यांना म्हटले की मृगजळात किती पाणी असतं हे जाणून घेण्याची काय आवश्यकता आहे, असं प्रभुपादांनी एक वाक्य सांगितलं. तर वैष्णव आचार्य याविषयी समजवतायत की मृगजळ असतं, आपण जाणतोच की जे हरिण आहे त्याला खूप तहान लागते आणि जेव्हा सूर्याचा प्रकाश असा लांबवरच्या जमिनीवर पडतो तेव्हा ते भासतं असं चमकदार पाण्यासारखं, आणि ते पाणी आहे, पाण्याचा साठा आहे असं वाटतं. मृग म्हणजे हरिण आणि जल म्हणजे काय आहे, पाण्याचा साठा आहे असं त्याला वाटतं. तर ते हरिण आहे ते मृगजळाच्या मागे धावत सुटतो. तर प्रभुपाद इथे त्याला उत्तर देताना काय म्हटले, मृगजळात पाणी असतं हे जाणून घेण्याची काय आवश्यकता आहे? मृगजळात पाणी असतं का? नाही, आपण सगळेच जाणतो की मृगजळात पाणी नसतं. तर प्रभुपाद समजवतात, हा मुद्दा मग प्रभुपादांनी नीटपणे समजवला त्या पाहुण्यांना, आणि तिथे भक्त होते त्यांनाही समजवलं की जेव्हा आपण भगवंतांविषयी भक्तांकडून जाणतो, श्रीमद भागवतम, भगवद्गीता यांचं श्रवण करतो, ऐकत राहतो नेहमी नेहमी पुन्हा पुन्हा, तेव्हा त्या भक्ताला समजतं काय की मी जीव आहे, जीवेर स्वरूप होय, कृष्णेर नित्य दास आहे आणि या भौतिक जगतात माझी भोगी वृत्ती आहे म्हणून मी अडकून पडलो आहे. आणि आता मात्र माझ्या जीवनात सगळे भक्त आले आहेत, अधिकृत आध्यात्मिक गुरूंचा प्रवेश झाला आहे माझ्या जीवनात, मी अधिकृत गुरु शिष्य परंपरेशी जोडला गेला आहे आणि कृष्ण भक्तीचा उपाय मला सापडला आहे.
तर हेच मी जीव आहे आणि आम्हा सगळ्या जीवांचं कल्याण हेच आहे, हेच आम्हाला प्राप्त होणारं सर्वोच्च ज्ञान आहे की असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आमचे स्वामी आहेत आणि त्यांची आपल्याला भक्ती करायला पाहिजे. तर हेच सर्वोच्च ज्ञान आहे. मग प्रभुपाद समजवतात की हे जे भौतिक जगत आहे त्याच्यातल्या एखाद्या बिल्डिंगला किती दारं आहेत, किती खिडक्या आहेत किंवा पायऱ्या आहेत याचं अंदाज बांधणं किंवा याच्यावर चर्चा केलं तर आपली काही आध्यात्मिक प्रगती होणार आहे का? नाही होणार आहे. अनावश्यक व्यर्थ गोष्टींचं ज्ञान जर घेतलं तर आपला केवळ बहुमूल्य जो मनुष्य जीवनाचा वेळ आहे तो फुकट जातो. तर म्हणून प्रभुपाद समजवतात की मनुष्याने do the needful म्हणजे काय आहे, आपल्या जीवनातली कर्तव्य पालनासाठी आवश्यक आहे ती कार्य करायची आणि स्वतःला भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे मग्न करायचं. तर हे जे आध्यात्मिक गुरु आहेत ते सांगतात शिष्यांना की कशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा करून मनुष्य भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करू शकतो. तर हे जे ज्ञान आहे, भगवंतांची सेवा कशी करायची हे ज्ञान सर्वात महत्वपूर्ण आहे आणि हे ज्ञान जाणण्यायोग्य आहे. तर एखाद्याच्या डोक्यावर किती केस आहेत असा प्रश्न विचारून आपण आध्यात्मिक गुरूंची जी शुद्धता आहे त्याला आव्हान देणं हे कसं आहे, चुकीचं आहे. तर मग आध्यात्मिक गुरूंना आपण काय प्रश्न विचारायचे, आध्यात्मिक प्रगती आपली कशी होईल याविषयी आपण प्रश्न विचारायला पाहिजे. पुढे वाचूया. वेद सांगतात कस्मिन भगवो विज्ञाते सर्वम इदम विज्ञातम भवती. मुंडक उपनिषद 1.3. काय म्हटलं आहे याच्यामध्ये, ह्या श्लोकात दिलं आहे कस्मिन भगवो विज्ञाते म्हणजे जेव्हा एखादा मनुष्य आहे त्याला कळलं भगवंतांबद्दल, भगवंतांची भक्ती कशी करायची आहे हे कळल्यावर त्याला सर्व प्रकारचं ज्ञान प्राप्त होतं. कस्मिन भगवो विज्ञाते, भगवंतांविषयी ज्ञान झालं आहे, भक्ती कशी करायची हे ज्ञान झालं आहे, तर सर्वम इदम विज्ञातम भवती, तो त्याला सर्व प्रकारचं ज्ञान झालेलं आहे असं म्हटलं जातं. तर असं भगवंतांविषयी, भगवंतांची भक्ती कशी करायची याविषयी जेव्हा मनुष्याला ज्ञान होतं तेव्हा त्याचं अज्ञान नष्ट होतं. आणि हे कशा रीतीने प्राप्त होतं, भगवंतांविषयीचं ज्ञान आहे ते मनुष्य कशा रीतीने जाणू शकतो, श्रवणाने. तर अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून जेव्हा मनुष्य वैदिक शास्त्राचं नियमितपणे रोज श्रवण करत राहतो नित्य नेमाने तेव्हा काय होतं, त्याला हे भगवंतांबद्दल सगळं ज्ञान होतं. मी कोण आहे, हे भौतिक जगत का बनलं आहे, सगळं त्याला माहिती होतं आणि तो भगवंतांची सेवा करू शकतो. तर आपला हा जो दुसरा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.